बातमीपत्राच्या या भागामध्ये आपलं स्वागत. करवीर तालुक्यातील खुपिरे इथं विविध विकास कामांसाठी शासनाच्या विविध योजनातून पंच्याण्णव लाख रुपयांचा निधी आमदार चंद्रदीप नरके यांच्या प्रयत्नातून मंजूर झालाय. या कामाचा शुभारंभ आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते करण्यात आला. करवीर तालुक्यातील खुपिरे इथं विविध योजनांमधून पंच्याण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर केला होता. या कामांचा शुभारंभ आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते करण्यात आला. खुपिरे गावासाठी एका वर्षात विविध योजनांच्या माध्यमातून निधी मंजूर केलाय. भविष्यात उर्वरित कामासाठी निधी उपलब्ध करून दिला जाईल. खुपिरे शाळेसाठी चांगला निधी उपलब्ध करून एक आदर्श शाळा करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं आमदार नरके यांनी सांगितलं. यावेळी गावातील विविध मान्यवरांच्या हस्ते विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी कुंभी कारखान्याचे संचालक संजय बळवंत पाटील, माजी सरपंच संजय पाटील, बलभीम सोसायटीचे माजी चेअरमन संजय पाटील, आकाराम पाटील, तंटामुक्त अध्यक्ष Abaso Patil, Balbhim society chairman Sarjerao Chougale, Yashwant bank संचालक चंद्रकांत पाटील, दिनकर जांभळे, रंगराव हराळे, एस के पाटील, वसंत धोंडी पाटील, बबन चौगले, अर्जुन पाटील, पैलवान दत्तात्रय पाटील, युवराज पाटील, ग्रामपंचायत सदस्य हिंदूराव जांभळे, गौतम देसाई यांच्यासह पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.